हॅलो, आज आपण एक कॉन्सेप्ट डिस्कस करणार आहोत आणि एकदम सोपं आहे, तुम्हाला आलं पाहिजे. चला बघूया. एक ट्रायंगल दिलंय मी. ओके, ट्रायंगल आहे ABC आणि काय कंडिशन देतोय म्हणजे मी सांगितलं इन ट्रायंगल ABC, जे ट्रायंगल तुम्हाला दिसतंय याच्यामध्ये तुम्हाला एक कंडिशन देतोय की या ट्रायंगल मध्ये जर एक अँगल 90 डिग्री आहे, कोणतं अँगल बी जर तुम्हाला 90 डिग्री दिलं म्हणजे काय, हे राईट अँगल ट्रायंगल आहे. ओके, एका राईट अँगल ट्रायंगल मध्ये आपल्याला माहित आहे एसी ला आपण म्हणतो हायपोटेनस, का बरं side opposite to 90 degree, आणि हे सगळ्यात मोठं साइड असतं, लॉंगेस्ट साइड असतं. ओके, आपल्याला माहित आहे एका ट्रायंगल मध्ये जर एक अँगल 90 डिग्री आहे म्हणजे ते राईट अँगल ट्रायंगल आहे, तर आपण पायथागोरस थिअरम अप्लाय करतो. म्हणजे हे तिन्ही साइड मध्ये एक रिलेशन आहे, काय ते AC square is equal to AB square plus BC square. हे पॉसिबल आहे. काय दिलं म्हणजे एका ट्रायंगल मध्ये जर एक अँगल 90 डिग्री आहे म्हणजे ते राईट अँगल ट्रायंगल आहे, तर काय होणार आहे, हे कंडिशन ट्रू होत आहे. हे कंडिशन म्हणजे काय, म्हणजे एका साईडचं square is equal to sum of the squares of the remaining two sides. एका साईडचं म्हणजे सगळ्यात मोठं साईड जे आहे. ओके, ट्रायंगल मध्ये अँगल 90 आहे तर हे कंडिशन ट्रू आहे. तर मी याला जर अदला बदली केलं म्हणजे जर मी कॉन्व्हर्स घेतलं, हे बरोबर आहे का? बरोबर आहे ना. म्हणजे एका ट्रायंगल मध्ये जर हे कंडिशन ट्रू झालं तर काय होणार आहे, तर ते अँगल 90 डिग्री होणार आहे. एक अँगल 90 डिग्री, एक अँगल म्हणजे कोणतं अँगल, सगळ्यात मोठं साईड जे आहे त्याच्या समोरचं अँगल 90 डिग्री म्हणजे ते ट्रायंगल राईट अँगल ट्रायंगल होणार. म्हणजे आता जे आपण डिस्कस केलं ते काय, ते पायथागोरस थिअरमचं कॉन्व्हर्स आहे. <laughs> Very good. म्हणजे आपण स्टेटमेंट स्वतःहून घडवू शकतो का, आता लिहू शकतो का? तुम्ही म्हणणार हो लिहू शकता ना, कसं? ओके, आपल्याला माहित आहे in a triangle if the square of one side, म्हणजे एका साइडचा square is equal to sum of the squares of the other two side, then the triangle is a right angle triangle. असं स्टेटमेंट असणार. चला बघूया. बघा, in a triangle if the square of one side is equal to sum of the squares of the remaining two side, then the triangle is a right angle triangle. Very good. याला आपण काय म्हणतो, कॉन्व्हर्स ऑफ पायथागोरस थिअरम. तुम्ही म्हणा हे तर एकदम सोपं होतं, म्हणजे आता समजलं, पण कधी यूज करायचं ते लक्षात ठेवा. म्हणजे जर आपल्याला एक ट्रायंगल दिले आणि त्या ट्रायंगलचे तिन्ही बाजू जे आहेत त्यांचं लेंथ आपल्याला दिलंय आणि फाइंड करायचं, ओळखा बरं की हे ट्रायंगल राईट अँगल ट्रायंगल आहे की नाही, तेव्हा आपण हे यूज करणार. कसं करणार, सगळ्यात मोठं जे साईड आहे त्याचा स्क्वेअर काढायचं. ओके, नंतर बाकीचे जे दोन्ही साईड आहेत त्यांचे जे स्क्वेअर आहे काढून त्यांचा सम करायचं.
जर हे इक्वल आलं दोन्ही तर आपण म्हणतो हे राईट अँगल ट्रायंगल आहे. नाही आलं तर ते राईट अँगल ट्रायंगल नाही. पण हे शक्य कशामुळे झालं? Converse of Pythagoras theorem. म्हणजे एका ट्रायंगलला जर आपल्याला राईट अँगल ट्रायंगल दाखवायचं तर आपण असं करू शकतो. आणि लक्षात ठेवा, कोणतं अँगल 90 डिग्री असतं? सगळ्यात मोठं साईड जे आहे त्याचं समोर जे अँगल आहे ते अँगल असतं 90 डिग्री. लक्षात ठेवायचं. ओके, म्हणजे तुम्हाला एक क्वेश्चन विचारलं तर चालेल, तुम्हाला येणार ना? बघूया, चला बघा काय दिलंय. If A, B and C, small a, small b and small c are the sides of a triangle. म्हणजे हे ट्रायंगल आहे, त्याचे तीन साइड्स आहेत, लेंथ दिले आणि सांगितलंय, एक कंडिशन पण दिले, a square plus b square is equal to c square. म्हणजे काय दिलंय? एका साइडचं square is equal to sum of the square of the other two side. म्हणजे तुम्हाला ऑलरेडी उत्तर पण आलं. काय विचारलंय? Name the type of triangle. Option दिले, तुम्हाला तर माहित आहे कारण इकडे दिले या ट्रायंगल मध्ये एका साइडचं square is equal to sum of the square of the other two side. म्हणजे हे ट्रायंगल काय होणार आहे? Right angle triangle. म्हणजे तुम्ही सांगणार A, B and C are the sides of right angle triangle. कशामुळे आलं? Converse of Pythagoras theorem. म्हणजे इकडे उत्तर कोणतं आहे? उत्तर कोणतं आहे? करेक्ट, ते आहे C, option C, right angle triangle. सोपं होतं की नाही? हे झालं कॉन्व्हर्स ऑफ पायथागोरस थिअरमचं ऍप्लिकेशन. म्हणजे समजलं थिअरम? समजलं थिअरम? समजले, आवडले म्हणजे व्हिडिओला लाईक करा. आणि जर तुम्ही सिमिलॅरिटी चॅप्टर प्रिपेअर करताय तर Practice Set 1.3 साठी इकडे क्लिक करा, 1.4 साठी इकडे क्लिक करा आणि आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शिकत राहा, स्माइल करत राहा, शेअर करत राहा.